यूट्यूब चॅनेलवर सगळ्यांचं स्वागत आहे. अ, मित्रांनो, आपण अ, राजुरी अ, रेल्वे स्टेशनवर आलेलो आहेत बघा. अ, बघू शकतात इथं अ, हापरनी खडी टाकायचं काम चालू आहे. अ, की जिथं खडी कमी तिथं अ, कमी जास्त जिथं खडी आहे तिथं हापरनी खडी टाकायचं काम चालू आहे. आणि मी सध्या अ, राजुरी रेल्वे स्टेशनवर आलेलो आहे. बघू शकतात, ही वरलाकडे लाईन आहे बघा, अ, नगरकडून येणारी आणि ही बीडकडे जाणारी लाईन आहे. की स्टेशनचं काम पूर्ण झालेलं दिसत आहे. आणि जी सव्वीस तारखेला गाडी जी येणार होती अ, बीड रेल्वे स्टेशनपर्यंत, ती गाडी सव्वीसला येणार नाही, की ती सत्तावीस तारखेच्या अ, नंतर गाडी येणार आहे मित्रांनो. सत्तावीस तारखेच्या नंतर मी त्याच्यावर एक हेडेव बनवून टाकीन कधी येणार आहे तर. आणि एक हे असे कामं थोडेफार बाकी असल्यामुळे खडी टाकायचे की असे हापर चालू इथं, म्हणून ते सव्वीसला जी येणार होती ती सत्तावीसच्या नंतर येणार आहे असं आपण डिटेल माहिती घेऊन घेऊन आपण हेडिओमध्ये सांगत आहे इथं. आणि मी मी ते बी हेडिओमध्ये सांगितलेलं आहे कालच्या बीड रेल्वे स्टेशनचं हेडिओ टाकलेलं का आपण दुसऱ्या चॅनलवर, मी त्या बी हेडिओमध्ये सांगितलेलं आहे सत्तावीसच्या नंतर की असे थोडेफार कामं चालू इथं म्हणून. बाकी काही कारण नाही की सव्वीसला फिक्स होती मित्रांनो, सव्वीसला नाही बावीस तारखेलाच होती, सव्वीसला बी नाही बावीसलाच होती. बावीस डब्याची गाडी बावीस तारखेलाच येणार होती बीडपर्यंत. की हे काम असल्यामुळं थोडं लांबण्यात लांबलंय बाका, बाकी काही कारण नाही.
काय काय
का बा कुठं?
हा, काय काय नाही, पॅकिंग मशीन आहे माग.
हा मशीन आल्यात ना मागं, पॅकिंग मशीन.
हा, पॅकिंग मशीन आल्या, मला ऊस खाली करायचं आहे
आता इकडे चालले का मोर आपल्या राय राजुरी ब्रिजला?
राजूर ब्रिजला. हा, बोलो.
बर बर बर, जाऊन द्या मग.
हा, फिर हायड्रोलिक घेऊ ना.
पॅकिंग मशीन आलेलं आहे बघा मित्रांनो, त्याच्यामुळे हे हापर मोर चालले. तर हे बघा रेल्वे स्टेशन बघायला खूप पब्लिक इथं येत आहे, राजुरी रेल्वे स्टेशन मागं. आधी हापर मोर चालले तर की असं थोडंफार जिथं खडी कमी तिथं खडी टाकीत आहे मित्रांनो, त्याच्यामुळं ही चाचणी जी सव्वीसला गाडी येणार होती ती लांबलेली आहे. हापर मोरं चालले तर हे पाठीमागून पॅकिंग मशीनी या लागल्या. आता दोन मशीनी आहेत बघा पाठीमागं. राजुरी रेल्वे स्टेशन आहे बघा मित्रांनो, पॅकिंग मशीन आहे मित्रांनो, ते बघू शकतात. पॅकिंग मशीन पाठीमागे गेलेलं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आता हे हापर रिवर्समध्ये परत पाठीमागे चाललेले आहेत.
सत्तावीसच्या नंतर गाडी येणार आहे असं डिक्लेअर झालेलं आहे मित्रांनो. सव्वीसला गाडी येणार नाही, सत्तावीसच्या नंतर गाडी येणार आहे. हे आताच हापर गेलेत, जिथं खडी ब कमी तिथं कमजोर आहे का तिथं खडी टाकायचं काम बी चालू आहे. आणि काही आणि मध्ये जिथं ब्रिज आहेत का लहान मोठे तिथं कलर द्यायचं बी काम चालू आहे बघा मित्रांनो. कधी येणार आहे सत्तावीसच्या नंतर कधी नाही, आपण लवकरच व्हिडिओ बनवून टाकणार आहेत मित्रांनो. चला भेटूया मोर्चा व्हिडिओमध्ये लवकरच मित्रांनो, लवकरच भेटूया मित्रांनो आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.